सक्सेस दहा कोटींनी मिळतो, पन्नास कोटींनी मिळतो, शंभर कोटींनी मिळतो, हजार कोटींनी मिळतो असं नाही. ज्या मिळालेल्या पैशामध्ये शंभर कोटी मिळाले तर आणि हजार कोटीवाल्यापेक्षाही त्याच्या मनात समाधान जास्त आहे, तर निश्चितपणे यशस्वी माणूस शंभर कोटीवाला असतो. पण हजार कोटी असूनही जर माणूस दुःखी असेल तर त्याला यशस्वी माणूस मानता येणार नाही. यशस्वी कधी मानता येतं? मिळालेल्या सक्सेसमध्ये ज्याला आनंद झाला, ज्यांनी त्याच्यामध्ये समाधान मानलं, त्या माणसाला यशस्वी माणूस मानता येतं. कितीही पैसे कमवले तरीही तो माणूस जर सॅटिस्फाईड नसेल, दुःखी असेल, तर त्याला यशस्वी माणूस मानता येणार नाही. मग यशाची काही डेफिनेशन नाही आहे. यशाची डेफिनेशन नसल्यामुळं काय होतं, तुम्हाला शंभर कोटी मिळाल्यानंतरच तुम्ही समाधानी होता, दोनशे कोटी मिळाल्यानंतरच समाधानी होता असं नाही. हजार कोटी मिळाले तरी तुम्ही समाधानी होणार नाहीत, तुम्हाला तेव्हा दोन हजार कोटी मिळावेत अशी अपेक्षा असणार. म्हणून समाधानी समाधान कशात आहे याच्यावर यश अवलंबून आहे, पैशावर नाही. हजार कोटीवाला सुद्धा समाधानी राहत नाही. म्हणून तुम्हाला मिळालेल्या यशात जर तुम्हाला समाधान मानता आलं तर तुम्ही यशस्वी झालात, आणि जर तुम्हाला मिळालेल्या यशामध्ये तुम्हाला समाधान मानता आलं नाही तर तुम्ही यशस्वी झाला नाही. मग तुमच्याकडे किती कोटी आहेत याला काहीही किंमत नाही. कोटी असूनही जर तुम्ही असमाधानी असाल, अनसॅटिस्फाईड असाल तर तुम्हाला यशस्वी माणूस मानता येणार नाही. मग यशाची जर डेफिनेशन नाही तर मग यश कॅल्क्युलेट करायचं कसं? यश कॅल्क्युलेट करायचं असं की जेव्हा बेसिक गरजा भागतात आणि बेसिक गरजा भागल्यानंतर माणूस सॅटिस्फाईड होतो, त्या माणसाला त्याला म्हणायचं यश. आणि जर बेसिक गरजा भागूनही हजारो कोटी पडलेले आहेत परंतु तो माणूस समाधानी नाही, सुखी नाही, तर त्याला यश मानता येत नाही. म्हणून यशाची किंवा सक्सेसची अशी कोई कोणती मार्जिन नाही, अशी कोई स्टेप नाही. जे तुम्हाला ज्या मिळालेल्या गोष्टीमध्ये जर समाधान झालं तर तुम्ही यशस्वी झालात असं समजायला हरकत नाही. हो.